रामरक्षा स्तोत्र हे हिंदू धर्मातील एक अतिशय प्रभावशाली आणि लोकप्रिय स्तोत्र आहे या स्तोत्राचे महात्म्य फार मोठे असून याचे नियमित पाठ केल्याने भक्ताला मानसिक शारीरिक आणि आध्यात्मिक रक्षण मिळते अशी श्रद्धा आहे या, या स्तोत्राच्या उत्पत्तीची एक सुंदर आणि भक्तिभावाने भरलेली कथा आहे जी रामरक्षेची कथा म्हणून ओळखली जाते ही कथा पुरातन काळात घडल्याचे मानले जाते एकदा भगवान शिव पार्वतीसह कैलास पर्वतावर विराजमान होते त्यावेळी ऋषी बुद्ध कौशिक यांनी शिवांना नम्रतेने विचारले हे देवादिदेव कृपया मला असे काही मंत्र द्या जे मला आणि माझ्या भक्तांना सर्व प्रकारच्या संकटातून वाचवतील भगवान शंकर स्मित हास्य करून म्हणाले हे मुनी श्रीराम नामामध्ये अपार शक्ती आहे जेव्हा तू रामाचे स्मरण करशील आणि रामाचे स्तवन करशील तेव्हा सर्व संकटे दूर होतील मी तुला एक स्तोत्र सांगतो जे मी स्वतः रचले आहे याचे नाव आहे रामरक्षा स्तोत्र हे स्तोत्र, स्तोत्र रात्रीच्या स्वप्नात तुझ्या स्वप्नात आपोआप प्रकट होईल त्यानंतर बुद्ध कौशिक ऋषी तपश्चर्यस बसले त्यांनी स्वास्तिक वृत्तीने उपासना केली आणि त्या रात्री त्यांच्या स्वप्नात भगवान शिव प्रकट झाले त्यांनी रामरक्षा स्तोत्र त्यांच्या कानावर सांगितले सकाळी उठल्यावर ऋषींनी ते स्तोत्र लिहून घेतले तेच रामरक्षा स्तोत्र आज आपण वाचतो श्री गणेशाय नम अस्य श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य असे सुरू होणारे हे स्तोत्र अनेक श्लोकांनी युक्त आहे या स्तोत्रात भगवान श्रीराम यांच्या अंग प्रत्यंगाचे रक्षण करणारे मंत्र आहेत जसे रामो राजमनी सदा विजयते राम रमेशम भजे पासून ते इति श्री बुद्ध कौशिक ऋषीमुनी प्रतीत श्रीरामरक्षा स्तोत्र संपूर्ण पर्यंत या स्तोत्रात श्रीरामाचे विविध स्वरूप त्यांचे शौर्य पराक्रम भक्तांवरील कृपा यांचे वर्णन आहे रामरक्षा स्त्रोत्राचे महत्त्व रामरक्षा स्तोत्र हे केवळ धार्मिक नाही तर मानसिक शक्ती देणारेही स्तोत्र आहे याचे पठण केल्याने भय आणि संकटे दूर होतात रोगांपासून रक्षण मिळते मनाला शांतता मिळते नकारात्मक ऊर्जा दूर होते घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते हे स्तोत्र लहान मुलांच्या झोपेपूर्वी ऐकवले जाते जेणेकरून त्यांना वाईट स्वप्ने पडू नयेत आजही अनेक घरांमध्ये रोज सकाळी संध्याकाळी किंवा रामरक्षेचा पाठ केला जातो एक श्रद्धेची गोष्ट असेही सांगितले जाते की रामरक्षा स्तोत्राचा प्रभाव इतका मोठा आहे की युद्धाच्या वेळेसही सैनिक या स्तोत्राचा जप करून समोर सामोरे जात होते पेशवे रा बाजीरावांनी आणि इतर मराठा सरदारांनीही आपल्या सैन्याला हे स्तोत्र पाठ करायला शिकवले होते जरी आजचे युद्ध वैज्ञानाचे असले तरी मनशांती श्रद्धा आणि आंतरिक बळ यासाठी हे स्तोत्र आजही प्रभावी आहे भगवान श्रीरामांच्या कृपेने हे स्तोत्र आपले रक्षण करू हीच प्रार्थना करते